मेजर साहेबांना तिथे ट्रॅक्शन लावलंय, ते बसले तसे.
बरं, रामजी निकाल येतो ना, झालाय त्यांचं आता.
ट्रॅक्शनचा वेळ किती वेळ झालं का टायमिंग? हा निकालो.
खालून काढा ना त्यांचा.
त्यांनी जेवण झालं असलं ते
बरं, सप्रेम रामकृष्ण हरी सर्वांना. खरं तर या ठिकाणी आज म्हणजे आमच्याकडे असणारे जेवढे काय रुग्णवर्ग आहेत, म्हणजे काका असतील किंवा ताई असतील, या तुम्हा सर्वांच्या सहकार्याने की तुम्हा सर्वांच्या आतापर्यंत आम्हाला लाभलेला जो आशीर्वाद आहे त्याने जे जे प्राप्त झालेलं आहे त्याचं एक फळ म्हणून मी जे सेवा चालवतो तुम्हा सर्वांच्या सहकार्यातूनच, तर त्या सेवेचं फळ म्हणून जे गेले आठ वर्ष झालं पंचगव्य चिकित्सालय किंवा पंचगव्य निसर्गोपचार केंद्राच्या माध्यमातून सेवा चालू आहे, तर त्याच्या माध्यमातून एक सर्वोत्कृष्ट असा एक पुरस्कार दिला जातो जो वेगवेगळ्या डॉक्टरांना दिला जातो. तर तो पंचवीस वर्षानंतर गुरुवर्य बंडातात्या कराडकर महाराज यांची एक संस्था आहे व्यसनमुक्त युवक संघटना, तर त्या संघटनेमध्ये पंचवीस वर्षानंतर जो पुरस्कार दिला जातो तो पुरस्कार माझं काम बघून किंवा तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने माझ्यावर झालेली कृपादृष्टी पाहून जे काही पेशंट नीट होत आहेत ते बघून माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने मला प्राप्त झालेलं जे ज्ञान असेल त्या सगळ्या गोष्टीमुळं जे शक्य होते तेवढी मनोभावे आम्ही जी सेवा करतोय त्याच्यामुळं त्या पुरस्कार सोहळ्यासाठी राष्ट्रबंधू राजीवजी दीक्षित नावाचा पुरस्कार, त्या पुरस्कारासाठी माझं नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि तो पुरस्कार हा उद्या देहू या ठिकाणी खूप भव्य दिव्य असा खूप मोठा कार्यक्रम आहे पुणे या ठिकाणी देहूला, तर त्या कार्यक्रमामध्ये उद्या दुपारी चार वाजता पुरस्कार सोहळा आहे. तर त्या सोहळ्यामध्ये खूप मोठा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये तो पुरस्कार मला प्रदान करण्यात येणार आहे. तर जे कार्य कुठल्याही प्रकारची स्वार्थी भाव न ठेवता एकदम अशा पत्र्याच्या पंचगव्य चिकित्सालयामध्ये त्या निसर्गोपचार केंद्रामध्ये आमच्या आर्थिक परिस्थितीच्या अडचणीला तुम्ही साथ देत आमच्याकडे जी ट्रीटमेंट करण्याचं प्राधान्य तुम्ही सर्वांनी दिलं, तर त्या सगळ्या गोष्टीमुळे हे शक्य होतंय. आणि त्याच्यातून जे रिझल्ट मिळत आहेत ना, त्या रिझल्ट मिळाल्यानंतर त्या लोकांचा अभ्यास केला आणि तो अभ्यास करून त्यांनी पुरस्कार द्यायचा ठरवला. म्हणजे असं काही डायरेक्ट निवडलेलं नाही नाव, असे कितीतरी डॉक्टर लोक आहेत, तर त्या डॉक्टर लोकांचा अभ्यास करून त्यांनी ठरवलं माझ्यापेक्षाही पंधरा वीस वर्ष झाले जी लोक या क्षेत्रात आहेत, तर त्या लोकांचा सगळ्यांचा अभ्यास करून त्यांनी ठरवलं की खऱ्या अर्थाने काम कोण चांगलं करतंय, तर रुग्णांचं परीक्षण करून त्यांनी तो पुरस्कार मला देण्याचं ठरवलं. तर ती जर माझं काम जेवढ्या पद्धतीने आतापर्यंत चांगलं करण्याचा प्रयत्न केला तेवढीच उत्स्फूर्तता इथून पुढच्या काळात ही भगवान परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो की तेवढीच उत्स्फूर्त उत्स्फूर्तता माझी टिकावी आणि पुढचं काम तुमची सेवा चांगल्या पद्धतीने घडावी. जशी मुलं, छोटी छोटी मुलं माझ्याकडे ट्रीटमेंटला येतात किंवा मणक्याचे आजार, गुडघ्याचे आजार, कमरेचे आजार, लिव्हरचे आजार, किडनीचे आजार, मेंदूचे आजार, पॅरालिसिस या सगळ्या आजारावरती तुम्हा सर्वांचा आशीर्वाद प्राप्त होऊन चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट व्हावी हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही सर्वांनी एवढा मोठा सन्मान दिला, म्हणजे मला सन्मान काय कुठेही मिळत राहतो बरं का, पण कसं डोकं चालवलं माहीत नाही की माझ्या बापूंना सुद्धा तुम्ही वडिलांना इथं सन्मान दिला, त्यामुळे खरंच मला अभिमान वाटला, मला छान वाटलं. आता त्या ठिकाणी उद्या मी आई वडिलांना घेऊन जाणारच आहे, परंतु माझ्यामुळे ज्यावेळेस वडिलांचा सन्मान होतो तर त्याच्या एवढा आनंदाची गोष्ट काय असू शकते सांगा, आहे की नाही? तर माझ्या आई वडिलांनी खूप कष्ट केलेले आहे मला घडवण्यासाठी. माझे गुरुवर्य शेख साहेब सुद्धा, शेख सर माझ्याकडे इथं आता आलेत भेटायला, मला सदिच्छा भेट दिली त्यांनी सुद्धा. तर तुम्ही सर्वजण जाधव वकील साहेब असतील, त्यांचे सहकारी असतील, तुम्हा सर्वांनी जे प्रेम मला आतापर्यंत दिले असे हजारो लोक तुमच्यासारखं माझ्यावर प्रेम करतात. तुम्हा सर्वांची आम्हाला गरज आहे. तुम्ही सर्वजण जर समजा माझी कोणतीही अवस्था बघून व इथं वातावरण कसं आहे कसं का असेना पण ट्रीटमेंट चांगली मिळते हे उद्दिष्ट ठेवून माझ्याकडे जे तुम्ही येत आहे त्याबद्दल तुमचं सुद्धा खूप आभार आहे. कारण तुम्ही ज्या ठिकाणाहून येतात, आता बर बरीच लोक कोण कोल्हापूरहून, कोण नगरवरून आले, कोण पुण्यावरून आले, कोण साताऱ्यावरून आले, अनेक ठिकाणाहून येणारे जी लोक आहेत ह्या लोकांनी हजारो हॉस्पिटल ओलांडून येत आहे. तुम्ही शिर्डीवरून येताना किती हॉस्पिटल आहेत की नाही तुम्ही आलाय, तर इकडून येताना तुम्ही जो मला सन्मान दिलाय तो कुठेही न विसरण्यासारखा आहे. आणि तीच ऊर्जा आहे, मला प्रामाणिकपणे काम करायची ऊर्जा कोणती आहे की तुम्ही विश्वास ठेवताना ती ऊर्जा आहे आणि ती तुमच्या विश्वासात नेहमी पात्र राहो हीच भगवान परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.